तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
मुंबईसारख्या शहरात आणि धावपळीच्या जगात स्वतःकडे लक्ष देणे खूपच अवघड होऊन गेलं आहे. आधुनिक तंत्रज्ञान कितीही पुढे गेलं असलं तरी माणसाची स्पर्धा काही संपतच नाही. अशामध्ये स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच नसल्याने परिणामी शारीरिक आणि मानसिक आजाराने महिला आणि पुरुष वर्ग मोठ्या प्रमाणात ग्रासला आहे. अनेक महागडी औषधं आणि उपचार सुरू असतानाही व्यायाम नसल्याने शरीर स्थूल होणे, गुडघेदुखी, सांधेदुखी असे आजार जडलेल्या अनेक महिला आणि पुरुष वर्ग मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. इतका उपचार आणि शस्त्रक्रिया यानेही फायदा होत नसल्याने खुद्द डॉक्टरही शेवटचा आणि महत्त्वाचा असलेला योगा करा हाच सल्ला रुग्णांना देतात. त्याचबरोबर रुग्णाच्या नातेवाईकालाही रोज एक तास नियमितपणे योगा करा, भविष्यात कधीही डॉक्टरची पायरी चढणार नाही असं सांगत असतात. आज आपण 21व्या शतकात पदार्पण केलंय, मात्र आजही प्राचीन काळातील योगाला तोच महत्त्व प्राप्त आहे. हे मी नाही तर अंबरनाथमधील महिला सांगत आहेत. विशेष म्हणजे या महिलांनी योगाची 20 वर्ष साजरी केली आहेत. जाणून घेऊया कुठे आणि कसे ते.
पण आम्ही दोघींनी इथे चालू केलं, 20 वर्ष झाली आज. खूप आनंद वाटतो आहे की खूप बायकांनी त्याचा फायदा घेतला. पण काही वेळ आम्हाला जमत नव्हतं एवढ्या लांब बायकांना, म्हणून त्यावेळेला ते शांताराम जो हॉल आहे तो आम्हाला उपलब्ध झाला आणि तो जेव्हा झाला नवीन तेव्हापासून आम्ही तिथे घेतो आहे. तिथे आम्हाला 15 वर्ष झाली. त्याच्या आधी आम्ही इकडे तिकडे घेतला, पण तिथे 10 वर्ष घेतो आहे. त्यामुळे 15 वर्ष आमच्या योगाला झाली. योगामुळे फायदे तर खूप आहेत. काय मेन फायदे म्हणजे बायकांचे कंबर दुखते, पाय दुखतात, गुडघ्यांचा जास्त असतो, काहींना दम्याचा त्रास आहे. पण मेन म्हणजे सकाळी बायका येतात चालत, सकाळची शुद्ध हवा, शुद्ध ऑक्सिजन त्यांना मिळतो. आणि इथं आल्यानंतर अगदी लहानशी गोष्ट असते, हातपाय फिरवायचे, बोटं पुढे मागे करायची, पायाची, हाताची, हे साधं गोष्ट वाटतात, पण ते श्वासाच्या बरोबर तुम्ही केले तर त्याचा खूप फायदा होतो. आता डॉक्टरांकडे काही झालं तरी गेलं की बायकांना गुडघ्यांचा त्रास झाला की सांगतात फिजिओथेरपीला जा, 15 दिवस जातात, महिनाभर जातात, पण नंतर त्या सांगतात की तुम्ही आता हे सांगितलेले व्यायाम आहे ते घरी करा. घरी कोणीच करत नाही, पण त्या बायका मुद्दाम शोधत येतात आणि आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं आता तुम्ही योगा करा. म्हणजे शेवटी पर्याय काय तर योगा आहे. मग इथे आल्यानंतर आम्ही तेच करतो जे फिजिओथेरपिस्ट करतात तेच आम्ही घेतो. गुडघे आत घ्या, बाहेर घ्या, पाय गोल फिरवा. त्यामुळे पायांचे एवढे व्यायाम होतात, श्वासाचे होतात, हाताचे होतात, कपालभाती करतो, प्राणायाम करतो, 12-12 नमस्कार बायका घालतात, उठाबशा काढतात. त्यामुळे सगळ्या तऱ्हेचा आमच्या योगामध्ये संपूर्ण नमस्कारापासून, ओंकारापासून, प्राणायामापासून सगळं आम्ही करतो.
त्यामुळे बायकांना त्याचा खूप फायदा होतो. आणि त्यांना आता म्हणजे कोरोनामध्ये मला सांगायला अभिमान वाटतो की आमच्या क्लासच्या एकाही बाईला कोरोना झाला नाही. त्याचं कारण म्हणजे त्या रेग्युलर योगाला येत होत्या, म्हणून त्यांना कोणाला एकीला पण कोरोना झाला नाही. त्यामुळे खूप फायदे आहेत योगाचे. नवीन पिढी म्हणजे आता एक तर लॅपटॉप घेऊन कामाला बसतात दिवस दिवस, त्यांना व्यायाम काय साधीच बाहेरची सूर्य कसा आहे का बाहेरची हवा पण त्यांना मिळत नाही. पण त्यांनी कसंही करून स्वतःसाठी, पैशासाठी सगळंच माणूस करतो, पण स्वतःसाठी एक तास काढला, योगा केला तर त्यांचं सगळं आरोग्य चांगलं आहे, प्रश्नच येणार नाही काही. आपले आरोग्य आपल्या हाती आणि त्याच्यासाठी जर पुढे तुम्हाला चांगलं आयुष्य काढायचं असेल, भरपूर कमवायचं असेल, ऐशोआरामात राहायचं असेल तर एक तास योगा केला पाहिजे आणि अर्धा तास चाललं पाहिजे. हे नक्की सगळ्यांनी केलं तर आपलं आयुष्य चांगलं जाईल, प्रश्नच नाही. धन्यवाद.
अंबरनाथ पूर्व कानसई सेक्शन दत्त मंदिराच्या बाजूला कमलांकित इमारतीत गेल्या 20 वर्षापासून मनोहर कला सांस्कृतिक महिलाचा योगा मंडळ सुरू आहे. संध्या म्हात्रे आणि इंदू पाताडे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 20 वर्षापासून अंबरनाथमधील 40 पार केलेल्या सुमारे 150 ते 200 महिला योगाची साधना करत आहेत. मन, शरीर आणि बुद्धी तल्लख तसेच प्रसन्न राहण्यासाठी योगा किती महत्त्वाचा आहे याचं मार्गदर्शन प्रमुख पाहुण्यांनी यावेळी केलं. आपल्या व्यस्त वेळेतही या महिलांनी दिवसाचा एक तास स्वतःसाठी देत योगा करत आहेत. अगदी प्राचीन काळापासून योगा आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचा आहे आणि त्यामुळेच सगळं जग जेव्हा कोरोनाशी लढत होता तेव्हाही या महिला अगदी आनंदाने आपलं आयुष्य जगत होत्या. हे फक्त योगामुळे शक्य झालं असं या महिलांचं म्हणणं आहे.
ॲक्च्युली सर्वात प्रथम मी आभार मानते श्रीखंडे काका आणि श्रीखंडे काकींचे. त्यांनी ही वास्तू आम्हाला ट्रस्टला दिली, त्याच्यामुळे आम्ही हा योगाचा क्लास घेऊ शकलो. मग इथे असं वाटलं की एवढी सुंदर जागा आहे तर ह्याचा काहीतरी आपण चांगला उपयोग केला पाहिजे. मग महिलांसाठी विविध उपक्रम राबवायचा आमचा विचार होता. तर सर्वात पहिल्यांदा महिलांचं आरोग्य चांगलं राहणं हे गरजेचं होतं, त्याच्यामुळे इथे योगाचा क्लास सुरू केला आणि त्याला महिलांनी खूप प्रचंड रिस्पॉन्स दिला. मग आम्ही विनामूल्य करतो, काही पैसे घेत नाही. आम्ही त्याचा युनिफॉर्म केला की ह्या वास्तूची जागा नाव सगळीकडे व्हावं म्हणून युनिफॉर्मवरती पण नाव आहे, आपले आरोग्य महिला मंडळ शाखा नंबर 8. आणि मग इथे क्लास केल्यानंतर ही इंदू पाताडे माझ्याबरोबर होती, ती 3 वर्ष माझ्यावर इथं केलं. मग काही बायकांना टायमिंगचा प्रॉब्लेम यायला लागला, कुणाला 8ला जमायचं, कुणाला 7ला जमायचं. मग इथे 8 ते 9 असतो. मग इंदू पाताडेंनी खेड सेक्शनच्या साईडला सकाळी 7 ते 8 शाखा नंबर 2 आपले आरोग्य शाखा नंबर 2 ही चालू केली. पण त्याचा आम्हाला इतका आनंद वाटतो की बऱ्याच महिला त्याच्यामध्ये येतात.
आणि त्यांच्यामुळे आम्हाला आमचाही योगा होतो. खरं तर सगळ्या महिलांचं क्रेडिट आहे, त्या रोज येतात म्हणून इथे हा क्लास चालतो. मग त्यांचं सगळ्यांचं कौतुक आहे. आणि स्वतःसाठी आपला एक तास देणं गरजेचं आहे. पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्याकडे येते, ही ग्रुप एनर्जी आहे. ही करते म्हणून मी, मी करते म्हणून घरी तुम्हाला कंटाळा येतो, पण इथे सगळ्या मैत्रिणी येतात, नुसत्या एकमेकींचे चेहरे जरी बघितले तरी त्या खुश होतात. आणि तो जो आनंद, एक तासाचा जो आनंद मिळतो किंवा जो योगा मिळतो, त्याच्यावरती 23 तास आम्ही व्यवस्थित कार्य करू शकतो. जवळजवळ हा आमचा ग्रुप 100-125 महिलाचा आहे आणि तिथून त्या आमचा 40-50 लोकांचा आहे, म्हणजे टोटल आमचा 100-150 लोकांचा ग्रुप आहे हा. आणि त्याच्यामध्ये सगळ्या वयाच्या महिला आहेत, शक्यतो बऱ्याचशा 40 नंतरच्या आहेत, 60, 70, 75 अशा वयाच्या आहेत. मग त्या वयांना, त्या लोकांना काय योगा योग्य आहे तो आम्ही जास्त घेतो. आणि तुम्हाला खोटं वाटेल, आमच्याकडे एक वर्ष झाली, एक 6 वर्षाची मुलगी रेग्युलर येते. आता ती आज आली नाही, तिला बरं नाही म्हणून, नाहीतर ती रेग्युलर येते. म्हणजे मला तिचं कौतुक वाटतं. तिची आजी नाही आली तर ती आईशी बडे रडते आणि म्हणते मला योगाला घेऊन चल. नाही, कुठल्याही डॉक्टरांकडे तुम्ही गेलात ना तरी तुम्ही गोळ्या औषधं खातात, पण ते तुम्हाला शेवटी सांगतात योगा करा. हा योगा केल्याशिवाय तुम्ही बऱ्या होणार नाही. मग जर आपण रेग्युलर करत असेल तर तुम्हाला तो आजार कमी होतो आणि झाला तरी आम्ही तो कव्हर करू शकतो. पॉझिटिव्ह करून, बरं नाही मला येणार आहे, मी करणार आहे, ही करते तर मी का नाही करणार आहे, मग आम्ही करू शकतो. त्याच्यामुळे योगामुळे आम्ही हा उपक्रम राबवू शकतो आणि सगळ्यांचा त्याच्यामुळे फायदा होतो.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर, साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.